काळीज कोंड येथे रस्ते अपघातात दोन तरुणांचा मृत्यू, ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल. बिरवाडी विभागातील काळीज कोंड येथे झालेल्या रस्ते अपघातामध्ये दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन तरुण जखमी झालेत. रविंद्र धोंडोबा ढेबे वय वर्ष 19 राहणार सोलमकोंड ढेबेवाडी आणि सचिन शिवाजी ढेबे वय वर्ष 18 राहणार सोलमकोंड ढेबेवाडी असं मृत तरुणांची नाव आहे. सोमवारी रात्री 10:45 वाजण्याच्या सुमारास सदर तरुण हे MIDC मध्ये नोकरीला जाण्यासाठी रस्त्याने पायी निघाले असता अपघात झालाय. काळीज कोंड हद्दीत आयशर टेम्पोने धडक दिल्यानं झालेल्या या अपघातात दोघांचा मृत्यू, तर संतोष बाबू ढेबे वय वर्ष 27 आणि निलेश कोंडराम ढेबे वय वर्ष 18 राहणार सोलमकोंड ढेबेवाडी हे दोन तरुण जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी महाडमधील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असून त्यांना पुढील उपचारासाठी मुंबईला हलवण्यात आलं असल्याचं समजतंय. सदर अपघातातील आयशर टेम्पो चालक चंदन बिंद राहणार उत्तर प्रदेश यांच्या विरोधात मोटर वाहन अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकाच गावातील दोन तरुणांच्या दुर्दैवी मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.